श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज स्वामी तुमच्या पुढे येऊन तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू सध्या खूप तणावपूर्ण स्थितीतून दिवस काढत आहेस, पण घाबरू नकोस. जी काही संकट तुला वाटत आहेत ती संकट नसून तुला काही शिकवण देण्यासाठी आलेल्या संधी मान आणि त्यांना पार करण्यासाठी मी तुला ते सामर्थ्य आणि ती शक्ती देऊ इच्छितो. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊन तुला एक संधी प्राप्त होईल. त्या संधीचा तू आपल्या जीवनात कितीतरी उपयोग करून तुझे जीवन स्तर उंचावण्यासाठी त्याची मदत घेऊ शकतोस. बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे, तेव्हा या आशीर्वादांना स्वीकार करा आणि जर स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येकदा तुम्हाला चांगल्या संधी मिळाल्यामुळे आणि तुमचे जीवन समृद्ध झाल्यामुळे कित्येक लोक तुमच्या विरोधात उभे राहतात. तुमच्या आयुष्यात खूप काही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न देखील करतात. ते तुम्हाला काही असे खाली दाखवण्याचा देखील प्रयत्न करतात. काही क्षणाला तर ते तुमचा इतका तिरस्कार करायला लागतात की तुम्हाला कधी खाली दाखवायला जाईल इतकेच ते पाहू इच्छितात आणि तुमचा वारंवार अपमान करण्याची संधी शोधू लागतात. पण त्यावेळेस त्यांचा मनापासून राग द्वेष करू नका, कारण त्यांच्यात ईर्ष्याभाव जागृत आहे हे विसरू नका. त्या क्षणाला तुम्ही फक्त ते सगळं होताना पहा आणि सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी न्याय करणार आहे. तेव्हा निश्चिंत असावे. जे कोणी आज तुमच्या विरोधात कार्य करत आहे त्यांना शांत करण्याचे कार्य देव करत आहे. तुम्हाला काही कारणांनी लुबाडून घेणारे देखील प्राप्त होतील, पण हे लक्षात घ्या, ज्याचे त्याचे कर्माचे भोग हे ते आपल्या कर्मांनी तयार करत आहेत. तेव्हा तुम्ही सावधान. जेव्हा तुम्ही कुणाकडे काहीही अपेक्षा ठेवणार नाहीत आणि स्वबळावर स्वकर्तृत्वावर जे काही प्रयत्न करायला तयार व्हाल तेव्हा देव तुमच्याकडे त्या अनेक संधी पाठवून तुमचे भवितव्य घडवणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहेत हे विसरू नका. कारण तुम्ही देवाची केलेली प्रार्थना आणि तुम्ही केलेले चांगले कर्म हेच तुमच्या हाती आहे. तेव्हा निरंतर देवाचे स्मरण करा, देवाचे ध्यान करा, देवाचे चिंतन करा. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल आणि आयुष्यात जे काही चांगले कर्म करत राहाल त्यामुळे अधिकाधिक सुसंपन्नतेने तुमचे जीवन परिपूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत राहतील यावर विश्वास ठेवा. तुमच्या मनात कुठलीही शंका येऊ देऊ नका. जेव्हा देवांकडून तुम्हाला ती संधी प्राप्त होत आहे तर ते तुमचे जीवन स्तर उंचावणारी, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद प्रदान करणारी संधी आहे हे विसरू नका. त्या संधीचे सोने करता येईल की अधिक चांगले करता येईल हे तुमच्या हाती देव सोपवत आहेत. तेव्हा त्याचा काळ जवळ येत आहे. जे तुम्हाला हवे आहे, तुम्ही देवाकडे मागितलेले आहे, मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो किंवा तुम्हाला आवडणारी एखादी वस्तू असो, आता ती तुमच्या लवकरच जवळ येणार आहे. तेव्हा ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही ते प्रयत्न केलेले साध्य होणार आहे. देवांचा आशीर्वाद आणि देवांचा चमत्कार तुमचे भाग्य परिवर्तन करणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ आहे. तुम्ही ज्या गोष्टींची तयारी करत आहात, जे कार्य हाती घेतले आहे, त्यात तुम्हाला ती खूप काही संधी प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या भविष्याचे, उज्ज्वल भविष्याचे देव सोने करू इच्छित आहेत. तेव्हा तुम्हीही सज्ज राहा आणि देवाचे चमत्कार प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत. आज जो कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत येऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्याकडे स्वामीदेव ती भरभराट देवत, तो आनंद देवत, त्यांच्या मुलाबाळांना सदैव सुखी आणि आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जो कोणी स्वामी प्रिय बाळ निरंतर स्वामीचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करतात त्यांना कुठलीही कमतरता संपूर्ण आयुष्यभर भोगावी लागत नाही. काही काळ कठीण असू शकतो, पण तो निरंतर परिवर्तित होत आहे आणि ज्यामुळे ते सर्व काही साध्य होईल ज्याची तुम्ही देवाकडे अपेक्षा करत आहात, आशा करत आहात, ते सर्व काही तुम्हाला प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
Shri Gurudev Datta, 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 Shri Gurudev Datta.